श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
वारणा आणि कोयना धरण क्षेत्रात पाऊस वाढल्याने कृष्णा नदीत मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू. सांगलीत कृष्णा नदीने इशारा पातळी ओलांडली. नदीकाठच्या सखल भागात पाणी शिरलंय. सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात गेली 2 दिवस पावसाचा जोर मंदावला होता. मात्र मंगळवारी रात्री कोयना धरण परिसरात पावसाचा जोर वाढल्याने पुन्हा कृष्णा नदीची पाणी पातळी खालावलेली होती. ती पाणीपातळीत पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. 38 फुटांवर गेलेली पाणीपातळी आता पुन्हा एकदा 40.6 फुटांवर म्हणजेच इशारा पातळी ओलांडून पुढे गेली आहे. त्यामुळे नदीकाठच्या सखल भागात पाणी पसरायला सुरुवात झालेली आहे. तर ग्रामीण भागात कृष्णा नदीच्या पुराने रौद्ररूप धारण केले. सांगली जिल्ह्यातील भिलवडी येथील कृष्णा नदीची पाणीपातळी 43 फूट 8 इंचावर पोहोचून पाणीपातळी स्थिर झाली असून भिलवडी पुलावर पाणी आलेलं आहे. पुलावरून वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पुलावर पाणी पाहण्यास नागरिकांना मज्जाव करण्यात आलेला आहे. भिलवडी पोलीस पुलाच्या दोन्ही बाजूला तैनात करण्यात आलेले आहेत. नदीपात्राबाहेर असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून 3,50,000 क्युसेक्स विसर्ग होत आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.